आयुष्याच्या वाटेवर खूप दूर गेल्यानंतर समजतं की जवळ कोण आहे आणि शेवटपर्यंत साथ कुणी दिली. आयुष्यात वेळ परिस्थिती पाहून बदलते, पण माणसे संधी पाहून बदलतात. आपलं आयुष्य बेस्ट करायचं की वेस्ट करायचं हे आपल्याच हातात असते. आयुष्यात एखादा वाईट कठोर निर्णय घेण्याचा विचार आलाच तर तो उद्यावर सोडावा, पण काहीतरी चांगलं करण्याचा विचार आला तर लगेच सत्यात उतरवा. आजच अंमल करा. आपली पाठ नेहमी मजबूत असावी, कारण शाबासकी आणि धोका दोन्हीही पाठीवरच मिळतात. म्हणूनच दोन्हीसाठी स्वतःला तयार ठेवा. खऱ्या व्यक्तीलाच नेहमी आपली बाजू मांडण्यासाठी जास्त स्पष्टीकरणे द्यावी लागतात. मग या गोष्टीचं जास्त वाईट वाटून न घेता एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, नेहमी सोन्यालाच तापून सुलाखून पाहिलं जातं, पण म्हणूनच त्याचं मूल्य सर्वमान्य होतं. आयुष्य जास्त परीक्षा घेत असेल तर घाबरू नका. तुम्ही अमूल्य आहात आणि ते तुम्हाला सिद्ध करायचं आहे, त्यासाठी तयार व्हा. तपासून पाहाल तर कुणीही आपले नाही आणि समजून घ्याल तर कुणीही परके नाही. खूप वेळा वाटतं की बास आता हार मानून घेऊ, पण पुन्हा आठवण होते, अजून तर मला जगासमोर स्वतःला सिद्ध करायचे आहे. आपण जिंकणार कसं हे माहीत नसेल तरी हरकत नाही, पण हार मानणार नाही हा ठाम निश्चय असावा. स्वप्न पाहायचीच आहे तर मोठी पहा. चंद्र नाही मिळाला तरी आकाशापर्यंत तरी नक्की पोहोचाल. जेव्हा लोक तुम्हाला तुमची चूक नसतानाही चुकीचं ठरवून तोडू पाहतात, तेव्हा समजून जा की ते तुमच्यातील सामर्थ्याला घाबरत आहे. जेव्हा सर्व लोक एकाच व्यक्तीच्या विरुद्ध आहे, तेव्हा ती एक व्यक्ती खूप महत्त्वाची असते. हो, लोकांना वाटत असतं की तुम्ही काहीतरी चांगलं करावं, हे खरं आहे, पण त्यांच्यापेक्षा चांगलं करावं असं त्यांना कधीच वाटत नाही. म्हणूनच स्वतःला घडवण्यात वेळ खर्च करा. स्वतःमध्ये इतके बदल करा की लोक चकित होतील. जीवनात इतका संघर्ष तर अवश्य करा की आपल्या मुलांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी कोणा दुसऱ्याचं उदाहरण देण्याची गरज नको पडायला.
चतुर लोकांसोबत चतुराई नाही केली तर तुमच्या भोळ्या भाबड्या वागण्याला मूर्खपणा समजण्याची शक्यता असते. कोणाला इतकेही महत्त्व देऊ नये की त्याने आपल्या चेहऱ्यावरील हसूच हिरावून घ्यावं. आपलं वय आणि पैसा यावर कधीही गर्व करू नये, कारण ज्या गोष्टी मोजल्या जातात त्या कधीतरी नक्कीच संपतात. एखादी चूक झाली की साथ सोडणारे अनेक जण असतात, पण ती चूक का झाली आणि ती कशी सुधरवायची हे सांगणारे खूप कमी जण असतात. शब्द देऊन आस निर्माण करण्यापेक्षा साथ देऊन विश्वास निर्माण करणे महत्त्वाचे. चांगलं बनण्याचा प्रयत्न नक्कीच करत राहावा, पण ते सिद्ध करण्यात वेळ वाया घालवू नये. कारण प्रामाणिकपणा आणि सत्य हे काही काळापुरतं दुर्लक्षित होऊ शकतं, पण त्याची किंमत कधीच कमी होत नाही. लक्षात ठेवा, जे दुसऱ्यांची फसवणूक करतात ते कधीच समृद्ध होत नाहीत. सल्ल्याच्या 100 शब्दांपेक्षा अनुभवाची एक ठेच व्यक्तीला जास्त मजबूत आणि समजूतदार बनवत असते. कोण हरवून गेलं, कोण फसवून गेलं हे महत्त्वाचं नसतं. अनुभवाच्या शाळेत कोण तुम्हाला वरच्या वर्गात बसवून जातं ते महत्त्वाचं. जगातली सर्वात मोठी स्पर्धा ही स्वतःला सिद्ध करण्यासाठी असावी, इतरांना हरवण्यासाठी तर मुळीच नाही. एक मोठा विजय तुमचे सर्व पराभव पुसून टाकणार आहे. म्हणूनच नव्याने सुरुवात करायला घाबरू नका. धन्यवाद.